गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि जसं काल सांगितल्याप्रमाणे शनिवारी मेगा ब्लॉक असल्यामुळे शरदचं घरातून काम चालू आहे आणि आमचा नाश्ता झालेला आहे, म्हणजे माझा झालेला आहे आणि शरदचा चालू आहे. पोहे केलेले आहेत नाश्त्यामध्ये. आणि मी सकाळीच उठली आहे 6:30 वाजताच, कारण पाणी इकडे लवकर येतं, त्याच्यामुळे लवकर उठली, लवकर कामं झाली आहेत. बाल्कनीमध्ये सगळे कपडे सुकत घातलेले आहेत मी, जे 11-12 वाजेपर्यंत सुकून जातात, कारण एवढं कडक ऊन येतं इथे. आणि त्यासोबतच एक गोष्ट सुकत घातली आहे जी तुम्हाला दाखवायची आहे, बोईसरवरून आणलेली भेट. <laughs> शरद हसतोय. तर बोईसरवरून जी सुकी मच्छी आणली आहे मी, तर ती मी थोडं ऊन लावण्यासाठी बाहेर ठेवली आहे, करंदी आणि सुके बोंबील. तर आज मे बी किंवा उद्या आम्ही कल्याणला जाऊ आणि त्याच्या आधी एक आज डीमार्टला पण जायचा प्लॅन आहे ना. येस, आज डीमार्टला पण जाणार आहे आणि जर तिथून गेलो तर कल्याणला, नाहीतर मग कल्याणला उद्या जाऊ आम्ही. तर आता दिवसाची सुरुवात तर झालेली आहे आणि बघू पुढे जसा ब्लॉग कंटिन्यू होईल तसा शूट करेन. आणि सकाळचे 10 वाजले आहेत, पण 11-12 वाजल्यासारखं ऊन आहे इकडे. आणि इथे मी खुर्चीमध्ये आमच्या रॉकिंग चेअरवरती सुकी मच्छी सुकत ठेवलेली आहे, दाखवते तुम्हाला. हे आहेत बोंबील आणि ही आहे करंदी. तर ह्याला थोडं ऊन लावायचं आहे आणि ऊन लावून झाल्यावरती मग मी हे पॅक करून ठेवणार आहे. चलो, फायनली संध्याकाळ झालेली आहे, आमचा चहा पाणी नाश्ता झाला आहे आणि आम्ही निघालेलो आहोत, जसं मी सांगितलं तुम्हाला, डीमार्टला. आणि क्लब हाऊसमध्ये जायचं होतं, पण आधी डीमार्ट करणार आहे आणि मग क्लब हाऊसमध्ये जाणार आहे थोड्या वेळाने घरी आल्यावरती. तर खूप मागे लागून लागून शरदनी आंघोळ केलेली आहे. मला म्हणतो हातपाय धुवूनच येतो, तोंड धुवूनच येतो, काय देऊन येतो.
सुट्टीच्या दिवशी कोण आहे
हां, आणि सुट्टीच्या दिवशी कोण आंघोळ करतो असं त्याचं म्हणणं आहे.
कोण करतं? कोण नाही करत.
तर नाही करत कोणी, मला पण माहिती आहे.
कोणाचे हसबंड असतील करत, गॅरंटी.
पण आता डीमार्टला जायचं तर त्याला म्हणाले की आंघोळ कर.
काय परफ्यूम लावला असता मी, कोणाला काय फरक नसता पडला.
हां, ते पण आहे.
आपल्याच बहुत परफ्यूम आहे इतना हे.
तर आता आम्ही डीमार्टमध्ये पोहोचतो. त्याच्या आधी आम्हाला एक गोष्ट करायची आहे, त्याची स्टोरी मी डीमार्टमधून घरी आल्यावरती सांगेन तुम्हाला.
काय काय भाई, मला नाही माहिती.
आपल्याला जायचंय ना एका ठिकाणी.
कुठे?
आता आपण कुठे जाणार आहे?
डीमार्टलाच ना,
त्याच्या आधी एक वस्तू घ्यायची आहे ना आपल्याला.
त्याच्या आधी कुठं? मला नाही माहिती कुठली काय वस्तू
हां ठीक आहे, आठवण करून देते मी त्याला. चला बाय बाय.
काय घेतेस का ते?
आणि हे ते ग्राउंड आहे जिथे ती जत्रा भरलेली. 30 मेला लास्ट होती.
आणि आता हे सगळं अजून उचलायचं बाकी आहे.
ऍक्च्युली उरूस बोलतात त्याला. इथे मस्जिद आहे तर.
उरूस उरूस. हां, ही मस्जिद आहे त्याच्या समोर.
आणि मला पण नव्हतं, मला वाटलं उरूस एक स्पेसिफिक टाइम असतो, पण ते डिपेंड ऑन मस्जिद असतं. सगळ्या मस्जिद वेगळं वेगळं असतं. तर या मस्जिद आणि भारी वाटलं मला मोहम्मद अली रोड
हां, छान होतं. हा पूर्ण असा रोड, खाऊ गल्ली आणि ते सगळं खेळणी वगैरे होती.
सजवला. हा, मला
तर 7-8 दिवस ते सर्व बंदच होतं.
मला असं वाटलं मोहम्मद अली रोडला आलो का भाई, सगळं मिळत होतं इथे.
आणि हे बघा, आता आम्हाला इथून जायला घरी 10-12 मिनटं लागतात चालत. तर इथपर्यंतच रिक्षा होत्या, श्रीराम मंदिरचं जे हे आहे तिथपर्यंत.
पण ते मंदिर आहे, मंदिर आहे ना. सॉरी ते हालत असेल, कारण बघा मी गाडी ना स्लोच चालवतो, पण ते स्पीड ब्रेकरच असे आहेत ना, म्हणजे जाम जाम चिकार स्पीड ब्रेकर आहेत, एवढे स्पीड, किती पण स्लो केलं आणि किती पण हळू बाउन्स न करता तरी पण ते बाउन्स.
हो, स्पीड ब्रेकर आहेत, ठिकार स्पीड ब्रेकर आहेत.
आता इकडनं अंबरनाथ स्टेशनला जायला ना 15 ते 20 स्पीड ब्रेकर आहे, म्हणून इकडनं कोण येत नाही. पण आता काय करणार, आपला हा रोड थोडासा बरा आहे.
ठीक आहे, पण चांगला आहे हा रस्ता. चला आता आम्ही डीमार्टलाच भेटतो, असं हलत हलत दाखवण्यापेक्षा, आणि मग भेटतो.
<laughs> कामात. हा, मग काय होतं, बरेच मला बोलतो गाडी थोडी हळू चालव. मी गाडी खूपच हळू चालवतो, म्हणजे लिटरली बोला मी
हां, आणि त्याच्यामध्ये जी माझी कॅमेरामॅन आहे ती पण, कॅमेरा वुमन आहे ती पण हलवते अजून.
ती अजून हलवते अजून.
<laughs>
मला पण ती हलायला
चलो डीमार्टला भेटूया आपण. हे ह्याचं आवडतं काम आहे, है ना?
डीमार्टचं सामान.
डीमार्टचं सामान हे आवडतं काम.
मी फर्स्ट टाइम इथे खाली कार पार्किंग मध्ये आलो.
हां, आम्ही फर्स्ट टाइम आलो इकडे कार पार्किंगच्या इथे. आम्ही नेहमी बाईकनेच येतो, आज गाडी घेऊन आलो.
बाहेर नाही आलो.
सॉफ्टी 15 रुपये खायची आहे.
मला पाहिजे का सॉफ्टी? 15 रुपये सॉफ्टी आहे, पण ती साखर साखर असते.
हां, तर आमचं सामान आम्हाला कमी घ्यायचं होतं, घेऊन झालेलं आहे. गाडी तिकडे पार्क केली आहे.
एक्झिट पण इकडं आहे. थोडं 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 आहे थंड.
थंड आहे.
हॉल ॲक्च्युली बरं,
आणि आता लाईट्स लावले आहेत आता इकडे.
मला हॉल मला खूप मोठा आहे बघ.
आणि हा हॉल आहे जो तुम्हाला दिसणार नाही.
मी रिशांना बोललेलो इथे एंगेजमेंटसाठी, त्याची एंगेजमेंट इकडे करायला रिशांची.
हा, अच्छा,
आणि आमचं तुम्हाला बेबी प्लॅन, बेबी प्लॅन बोलता जर झालं तर इथे बेबी शॉवर पण इथेच करू आम्ही.
तर बेबी शॉवर इकडेच करणार आहे.
परत नाही लांब गेला सगळे. तू गेला ना लास्ट टाइम शूट ना?
हो, तर आलोय. हा आमचा थिएटर आहे आणि क्लब हाऊसची टूर करवली आहे तुम्हाला.
हा, थिएटर ॲक्च्युली लॉक केला.
आता लॉक केला असेल कारण जस्ट पिक्चर संपला. आणि तिकडे प्ले झोन आहे.
नाही, उघडा रे.
हा, इथून बघ मस्त वाटतं हे बघ.
मूवी आहे, मूवी चालू आहे वाटतं मूवी.
आणि फायनली आम्ही काय म्हणतो, table tennis squash, table tennis squash काय बोलतो, इथे इथे इकडे इकडे.
table tennis खेळ.
मी जरा कॅमेरा उचलतो, त्याच्याशिवाय दिसणार नाही. आजा आजा लढते.
अपना उन्होंने करके दिया वो रखते। इनके व्लॉग्स में।
फायनली आता 8 वाजलेले आहेत. आम्ही डीमार्टमधून घरी आलेलो आहे, पण डीमार्टमधून डायरेक्ट घरी नाही आलो. आम्ही गेलो होतो क्लब हाऊसमध्ये आणि तिकडे टेबल टेनिस खेळलो मी आणि शरद. आणि कॅरमच्या सोंगट्यासुद्धा घेतल्या होत्या. कॅरमचा एक डाव खेळायचा होता, पण तोपर्यंत अशी छोटी मुलं आली आमच्याकडे कॅरमच्या सोंगट्या मागायला. मग आम्ही म्हटलं देऊन टाकलं माझ्या नवऱ्याने. तरी मी बोलत होती की आपण घेऊया का त्यांच्याकडून, तो बोलतो नको त्यांना खेळू दे. मग आम्ही घरी आलो. आता घरी आल्यावरती गाडीमध्ये विचार केला की जेवायला काय बनवायचं. तर काल आज आम्ही बाहेर जाणार होतो चिकन थाळी खाण्यासाठी, जे शरदचं फेवरेट अंबरनाथ ईस्टचं हॉटेल आहे, ग्रेट मराठा ना, ग्रेट मराठा हॉटेल.
आम्ही बाहेर जाणार होतो.
जे अंबरनाथचे असतील त्यांना माहिती आहे, त्याला तिकडची चिकन थाळी खूप जास्त आवडते. तर आम्ही ती खायला जाणार होतो. पण मग नंतर मी असा विचार केला की काल जी मी तुम्हाला कोळंबी दाखवली होती मॅरिनेट करून ठेवलेली ती, तर ती भरपूर होती रात्रीसाठी, आम्हाला खूप म्हणजे खूप झाली असती. तर ती मी फ्रीजरमध्ये ठेवली होती तशीच मॅरिनेट करून, नॉर्मली आम्ही ठेवतो तशी. तर म्हटलं की त्याचा कोळंबी राईसच बनवूया. आणि डीमार्टमधून येताना आम्ही बासमती राईस घेऊन आलो, ज्याचा मी आता कोळंबी पुलाव, त्याच्यामध्ये एक छोटासा अर्धा बटाटा टाकणार आहे मी, असंच काहीतरी वेगळं म्हणून, आणि बनवणार आहे. तर आता तयारी झालेली आहे. कुकरमध्ये आधी भात शिजवून घेईन आणि त्याच्यानंतर भाताला सुरुवात करेन कोळंबी भात बनवायला. ओके.
आणि ॲक्च्युली तिला पिक्चर बघायचा होता, पण झालं काय, आम्ही पिक्चरचा टायमिंग, उद्या पिक्चर आहे पण उद्या
नाही, आम्ही 8ला गेलो तिथे आणि सगळेजण पिक्चर संपून असे थिएटरमधून कसे असे बाहेर येतात तसे बाहेर येत होते, म्हणजे संपला होता ऑलमोस्ट.
तसं यार. खरं सांगू तर आम्ही स्वतःच एक्सपिरियन्स नाही केला ना. बरं, खूप मजा करतात लोक इकडे.
खूप मजा करतात तिथे. आणि ते मला खेळायला एवढी मजा आली, म्हणजे कधीतरी असंच कुठल्या तरी सॅटर्डेला जाऊन असं छान कॅरम वगैरे खेळू शकतो, जे आम्ही करतच नाही. त्याच्यामुळे थोडंसं माइंड रिलॅक्स होतं. तिथे म्युझिक रूम पण होती, तिथे तो मुलगा आणि ते लोक असे प्रॅक्टिस पण करत होते म्युझिकल इन्स्ट्रुमेंटवरती. तर
ते ओवीला करायचं आहे, ती मला बोलली होती.
हां, ओवीला त्यासाठीच यायचं होतं, स्विमिंग पूलमध्ये यायचं होतं. तर बघू आता कधीने की यायचं यायचं आणि डे सुद्धा फिक्स केला होता, पण झालं असं की तिचं जे स्केड्यूल होतं, 15 दिवस बोईसरला राहिली, मग ती पालघरला आली, मग पालघरवरून ती इकडे येणार होती, आधी ठाण्यात जाणार होती, मग इथे येणार होती.
कधी येते ती आता?
तर त्या सगळ्यामध्ये ती यांना विसरून गेली असेल, कारण ती आता फिरते आहे सध्या. आता नाशिकला पण गेली होती प्रतीकच्या बर्थडेला, त्याच्यामुळे ती विसरून गेली की अरे आपण शरद काकांना पण अपॉइंटमेंट दिली होती. तर तिला आता नेक्स्ट टाइम डिसेंबरच्या सुट्टीत आठवेल तेव्हा बघ.
आपल्याला पण इन्व्हिटेशन आलं, जायचं का तुला तिकडे?
कुठे?
ते ताई गेले ते काय ते बर्डचं आहे ना ते बर्ड रिसॉर्ट.
नाशिकला जे बर्ड रिसॉर्टच नाव आहे I think, काहीतरी आहे.
हा काय ते त्यांनी मला केलं आहे की तुम्ही येऊ शकता. जायचं तुला काय जायचं का सांग, आपल्याकडे कार पण आहे, जाऊ शकता.
जायचंय ना, जायचंय जायचंय.
मग आपल्याबरोबर एक कपल अजून लागेल पण.
अरे कपल तर आपल्याला किती मिळतील असे.
नाही आमच्याबरोबर.
आपला रोहित आहे, पूजा आहे, खूप सारे कपल आहेत.
हां
त्यांना मला एक नाही, आम्ही खूप कपल घेऊन.
चल ठीक आहे, मग तू कन्फर्म कर, आपण त्याला कन्फर्म करू.
येस.
चला
आणि कपल विथ चिल्ड्रन चालत असेल तर श्रद्धाताई नेक्स्ट टाइम म्हणतील तुम्ही घरीच राहा.
तर चला चला आता रेसिपीला सुरुवात करू.
चला आता आम्ही ऑलमोस्ट माझी तयारी झालेली आहे, सुरुवात करते. आणि जे मी डीमार्टमधून तांदूळ सांगितलेले, तर बासमती राईस आणलेला आहे, धुवून ठेवलं आहे आता हे. आणि इथे कांदा टोमॅटो कट करून ठेवला. हा थोडासा खडा मसाला भातामध्ये शिजवण्यासाठी वापरणार आहे मी. आधी भात शिजवून घेणार आहे आणि नंतर मग हे फोडणीला द्यायच्या वेळेस कोळंबी वगैरे टाकून हे देणार आहे, काय म्हणतात त्याला, वाफ देणार आहे. आणि हो, ही इथे जी कोळंबी आहे, हा थोडीच राहिली होती, पण आता आम्ही म्हटलं करून टाकूया कोळंबी भात.
जास्त नाही राहिली. हां
तर याला मी लावलेला आहे जो मच्छी मसाला होता तो, कोकम आगळ तर टाकलं होतं, लिंबूचा रस पिळला, हळद आणि आलं लसूण पेस्ट आणि थोडासा पुलाव मसाला किंवा बिर्याणी मसाला तो टाकला.
ॲक्च्युली याच्यामध्ये दुपारची थोडी कोळंबी मी खाल्ली.
हां,
काय तुला आवाज असा आला की त्याचं हे होतं
मला म्हणजे कोणाला असं होत असेल तर प्लीज सांगा. म्हणजे समजा हे असं लादीला लागलं, कुठले याला असं नखं लागली, तर माझे असे दात असे सेन्सिटिव्ह असं हे होतं, मला शिवशिवल्यासारखं होतं, तर त्याचं नख असं लागलं, मला कसं तरी झालं <laughs> एकदम.
घासलेच.
पहिलं तर हा भात शिजवून घेणार आहे. भात शिजवताना मी काय करणार आहे, आता थोडंसं तूप गरम करून त्याच्यामध्ये हा थोडा खडा मसाला, लवंग आणि काळी मिरी टाकणार आहे आणि हा भात टाकणार आहे, मीठ टाकणार आहे आणि कुकर लावून त्याला शिटी काढणार आहे, एक किंवा दोन. आणि त्याच्यानंतर इकडे बाजूला तोपर्यंत मी ग्रेव्हीची तयारी करणार.
आणि तो ते दूध आणि ते काय ते आणलंय ना ते डीमार्टमध्ये.
दुधासाठी आम्ही दोन गोष्टी घेऊन आलोय. एकतर बासुंदी मिक्स आणलंय, फर्स्ट टाइम आणलंय मी, आणि आईस्क्रीम मिक्स हे मी लग्नाच्या आधी एकदा आईस्क्रीम तशी डीमार्टमधून आईस्क्रीम मिक्स आणून केली होती, तर ती छान झाली होती तेव्हा. आता यावेळचा बटरस्कॉच फ्लेवरचं आहे, व्हॅनिला फ्लेवर बघत होतो पण तो मिळालाच नाही, मग बटरस्कॉच फ्लेवरचं आईस्क्रीम मिक्स आणलं, तर ते पण करणार आहे. आणि बासुंदी मिक्स, दोघांपैकी काही.
चलो ठीक आहे, तुमची रेसिपीला स्टार्ट करा प्लीज फास्ट.
येस. तर आता बघा मी ह्याच्यामध्ये तूप टाकलंय. तूप का टाकायचं, कारण भात थोडा मोकळा होतो त्याच्यामुळे.
मिल्की मिस्ट आहे ना तूप तुझं?
येस.
आम्ही आज त्याचं मिल्की मिस्टचं ना चीज घेतलेलं, मग ठेवून दिलं.
हां, पण ते असं व्हाईट व्हाईट होतं त्याच्यामुळे मी ठेवून.
थोडं थोडं वाईट होतं आणि मला ॲक्च्युली चीज ना येलोइश थोडं असतं ना ते आवडतं. तुम्ही खाता का? तुमचं आता कलर प्रेफरन्स असतो, कोणाला व्हाईट आवडतं, कोणाला ते येलोइश आवडतं. मला थोडं ते येलोइश आवडतं, तर त्याच्यासाठी. आणि ॲक्च्युली ही फरमाईश माझी होती कोळंबी का मला माहिती होती कोळंब्या बऱ्याच राहिल्या होत्या. आणि उद्या खाण्यापेक्षा मी बोललो आज मला माहिती आज सॅटर्डेला नाही खात, पण मी खरं सांगतो मी कुठला वार असं माझं स्पेसिफिक काही कुठला वार नसतो.
मी म्हणजे आम्ही.
हा वार नाही आहे माझा. नाही खाल्लं तर मी खातच नाही, महिने महिनेभर खात नाही. आणि खाल्लं तर मग कधीही खातो. मला जसं मनाला वाटलं की खायचं आज तर खाणार, मन नाही मारत मी माझं. आणि ॲक्च्युली मला खूप भारी वाटलं. मी बऱ्याच दिवसानंतर त्या क्लब हाऊसमध्ये गेलो ना, आणि मी पहिले तर गेलो जिममध्ये, तर ते आपले जिम ट्रेनर ओळखीचे, ते बोलले अरे भाई कुठे कुठे? मी बोलला भाई आजारी होतो, ॲडमिट होतो ना. त्याच्यानंतर मी जिमला गेलोच नाही, म्हणजे झाले 5-6 महिने आले मी जिमला गेलोच नाही. ते बोलले आता कधी येणार आहे? मी बोललो आता बघू मंडेपासून मी प्रयत्न करतो, जर मंडेला गेलो तर नक्कीच जाईन. ठीक आहे, आता कृतिकाची रेसिपी थोडी आपण शिफ्ट करू. या
तर मी इथे हे टाकलेलं आहे 2-4 दालचिनी, एक बडी वेलची आणि काळी मिरी, लवंग आणि हा आमचा गावचा तेजपत्ता, तमालपत्र, गावचा म्हणजे नानारचा आहे तो, तो दिलेला आहे.
काय ते टाकलं? वाव, याचं पण स्मेल. हा नानारचा आहे की आपल्या घरचा आहे? कारण की ते बाईने दिलेलं आहे, ते बाईच्या सासरवाडीमध्ये.
एकदम म्हणजे एवढा भारी होता ना हा, असं ताजा जेव्हा खाल्लेला तेव्हा मस्तच होता एकदम.
टेस्ट पण वाव, खरंच मस्त स्मेल येतं रे ते तूप.
तुपाचं चालू आहे त्याला. तर मी हे टाकणार आहे त्याच्यामध्ये.
कमान, बस झालं. माझ्यासाठी भरपूर बनले आज ते. माझ्या 350 रुपये वाचले <laughs> घरच्या घरी. कारण की होतं काय माहिती का, जर मी एक पूर्ण प्लेट पण घेतली ना तर कृतिका काय खातच नाही, ते मलाच खावं लागतं.
ते 1/2च करावं लागतं आम्हाला.
हां, तर ते मग हॉटेलमध्ये लोक बघतात काय 1/2 करतात, कारण माझी बाईक एवढी असे टोचे मारते. तुमची बाईक पण मारते का सांगा टोचे फक्त? काय काय त्यांची वाईफ असते खाणार एकदम.
आणि बोलतात
हां, मीठ, सॉरी, <laughs> चवी प्रमाणे मीठ.
हा. आणि आता ह्याच्यामध्ये कसं माहितीये, हा ऍक्च्युली अजून झटपट होणार होता. तुम्ही म्हणाल हा झटपट नाही आहे, आता बिर्याणी बनवते. हा अजून झटपट झाला असता जर मी हे जे तूप वगैरे टाकलं त्याच्या आधी ही फोडणी देऊन ही कोळंबी टाकली असती आणि मग भात टाकून कुकर लावून शिजवला असता तर झालं असतं हे, जसा मी नॉर्मल पुलाव बनवते. पण हा मी आता असा का नाही बनवला त्याचं रिझन जर मी सांगितलं तर शरद असेल.
काय सांग बघू.
हा जो माझा कुकर आहे ना, हा आहे व्हेजचा.
ओके,
तर आता त्याच्यामध्ये मी कोळंबी बिर्याणी बनवली तर हा वाटेल आणि भ्रष्ट होईल.
मग तू कसं करणार?
म्हणजे मी याच्यात पुन्हा व्हेज नाही बनवू शकत ना.
मग तू काय करणार आहेस?
आता मी फक्त भात शिजवणार ह्याच्यात.
आणि मग कोळंबी
ते टोपामध्ये हंडीमध्ये ग्रेव्ही करून असा भात असा लेयरला लावणार हा शिजवून.
की शहाणी आहेस रे तू. मला वाटलं याच्यामध्येच करणार तू एकदम.
नाही नाही, एकदम लगेच झाला असता, मग 5 मिनिटात झाला असता. काय त्याला गरजच नाही नाही,
मग करून टाक ना, मी तुला नवीन कुकर घेऊन देतो ना.
इतना नहीं हम लोग ऐसा नहीं.
अरे कर ना बे, कर ना. हे बाय the way, हा कुकर तर हमारा मदर इन लॉ ने दिया है.
मम्मीने दिला है. हा, मम्मीने दिला का?
तो मदर इन लॉ का जावई पे बहुत प्रेम है, तर मी करू शकतो तुला.
नाही नाही नाही, म्हणून नाही, पण मग मला नंतर भाजी वगैरे बनवता येणार नाही ना ह्याच्यात उपवास.
अरे पण कृतिका, आपणच खातो ना, त्याच्यामध्ये असं आहे का व्हेज नॉन व्हेज वेगळं?
तरी पण मला नाही आवडत.
ही हे काय मला स्कीम हिची कळाली नाही. सॉरी, तू व्हेज आणि नॉन व्हेजमध्ये.
मग मी म्हणजे मी जेव्हा नैवेद्य बनवते तेव्हा ह्याच्यामध्ये वरण लावते.
ओके ठीक आहे, मग नको करू. हे मला नव्हतं माहिती, हे मला नव्हतं माहिती, हे मला आत्ताच माहिती पडलं. आज मी जो व्हिडिओ टाकला त्याचा कमेंट आला छान छान. ते तुमचं प्रोफाईल SAG पूर्ण नाव काय प्लीज मला नक्की सांगा. तुम्ही छान छान कमेंट करा. मी खूप खूप मी ॲक्च्युली ते तुमचे कमेंट्स खूप म्हणजे खूप रिपीट वेळा वाचत असतो, मला ते आवडतात.
मस्त. हा, मला पण नाही माहिती पूर्ण.
तर तुम्ही असंच रोज कमेंट करत राहा. <laughs> मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ टाकेन तर तुम्ही सजेशन चांगलं दिलं की ट्रॉली करण्यापेक्षा तुम्ही ते जे डोर्स येतात ना ते करा.
हो,
चांगलं सजेशन आहे. मी खाली तेच करेन, पण वरती थोडंसं ना ते थोडंसं मेसी वाटतं.
ऍक्च्युली आमच्याकडे आहे तेच, म्हणजे का जे सिमेंटचे कंपार्टमेंट आहे ते आणि हेच आहे, मांडणीच आहे.
हां,
पण ती आम्हाला असं वाटलं की वेगळी दिसते कोणी आल्यावरती, म्हणून आम्ही मॉड्युलर.
ते थोडंसं वेगळं वाटतं ना आणि थोडंसं मेसी वाटतं ॲक्च्युली. ते बघा, मी तुम्हाला दाखवतो, खूप थोडं मेसी वाटतं, तर ते मला ते मेसी नाही करायचं. ते थोडंसं बघू, प्लॅन आउट करू. आता लगेच तर काही नाही करणार, कारण की सध्याच मी तो मला 32,000चा पडलाय. तर म्हणजे आता आपण कोण एकदम रिच नाही की हे सगळं फटाफट करा. जरा बघू आता जेव्हा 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 मॅनेज तो
एकदम रिच नाही, थोडासाच रिच आहे सध्या.
बघू, जसं जसं प्लॅन आउट होईल, जसं मॅनेज होईल, फंड्स अवेलेबल असेल तेव्हा करू आणि तसं तुम्हाला दिसेल पण. आणि हो, एक गोष्ट, परत ते बेबी बेबीवाला प्लॅन, तुम्ही बेबी बेबी, मला माहिती आहे सगळ्यांना आवड, बेबी करीन ना प्लॅन बाबा, बेबी झालं सांगेल ना तुम्हाला.
करीन आणि तुम्हाला तर कळणारच नाही तेव्हा लपून राहणार आहे ते, लपून नाही.
मला काय लपवायचं आहे काय, ते दिसणारच आहे. हां, तर सध्या I know आता गाडी घेतली, AC घेतला, मग बेबी करा, मला माहिती आहे खूप प्रेमाने बोलतात, पण कसं ते आमच्या हातामध्ये नाही ना. We will try, जेव्हा देवाला द्यायचं तेव्हाच देणार ना. ठीक, कोणी राग नका मानू, मी पण जस्ट नॉर्मल बोललो, तुम्ही पण नॉर्मली बोलला होता, तर जस्ट टू क्लॅरिफाय, बस, अजून काही नाही. ठीक आहे, आता परत आपण रेसिपीकडे जाऊया.
तुला पापड पाहिजे?
हा काय?
पापड.
आता कोळंबी भात बरोबर पापड पण खाता खाता का? खात असेल तर दे.
नाही, तू बोलशील पुलाव आहे मग पापड नाही केला का? तुझे फरमाईश कसे वेगळे वेगळे असतात.
नाही चालेल. नाही नाही. आता तो तू जो मसाला वापरतो कुठला आहे? गोल्डी.
ठीक. गोल्डी, हा हा, जो मी म्हणजे आता मी जेव्हा झटपट पुलाव वगैरे बनवते ना, डीमार्टचे मटार आणून फ्रोझन, ते तेव्हा पण मी हाच वापरते आणि हा एकदम भारी आहे.
गोल्डी सलमान.
म्हणजे अजून मी एक पॅकेट आणलं, मी 3 पॅकेट संपवले. डीमार्टमध्ये मिळतो हा 44 ना, तर ह्याची हाफ प्राईस म्हणजे 22 रुपयाचा आहे.
गोल्डी सलमान खान.
हां बस, फक्त फोडणी द्यायची आणि हा मसाला टाकायचा, भात टाकायचा, झालं.
अरे बा, अपना अपना भाईजान है उसका. ट्रस्टेड बाय सलमान खान <laughs> आणि यूज बाय महाराष्ट्रीयन कपल असं बोलले.
कपल एवढं. आता इथे शिट्टी होईल ना.
हा शेट्टी होईल बाबा, शेट्टी होईल.
आणि मी इथे तेल ठेवलेलं आहे गरम करत.
आणि बरेच जण बोलते आता ॲल्युमिनियममध्ये का करतात? आता सध्याकडे सध्या भांडी नाहीत. आता let's see, जर आम्ही प्लॅन केली, कृतिका बोलते ते मातीच्या भांड्यामध्ये करा. मी बोललो का मातीच्या आपल्याला?
मातीची भांडी क्रॉफर्ड मार्केटमधून मला घेऊन यायची होती, पण तो मुहूर्त
हा. पण मातीची भांडी ते जपणं खूप डिफिकल्ट असतं यार. I know सगळं काही बरंच हार्मफुल काही काही गोष्टी, पण आता कुठे सगळं काही करत बसणार?
पण असतात असे.
<laughs> जे आहे ते करायचं. हे काय टाकलं तू?
आता मी ह्याच्यात जिरं टाकलं.
जिरा.
येस,
ओके, जिरा. आणि नंतर
जास्त एकदम असं गरम मसाले मसालेदार असं काही मी बनवणार नाहीये. मग तमालपत्र, तमालपत्र आणि त्यानंतर कांदा आणि टोमॅटो. हे ॲक्च्युली मला त्याच्यात कुकरमध्ये केलं नाही त्याच्यामुळे डबल कामच झालं आहे, पण चालेल मला. आता ह्याच्यात मी मीठ टाकते. फास्ट गॅसवरती कांदा टोमॅटो मात्र आता भरपूर शिजला पाहिजे चांगला, तो जरा पण कच्चा नाही राहिला पाहिजे, कारण मी भात शिजवून घेते ना पूर्ण, त्याच्यामुळे.
मी या रेसिपीला नाव काय रेसिपी? कोळंबी पुलाव,
कोळंबी भात,
कोळंबी भात. ठीक आहे.
तू पुलाव पण बोलू शकतो, त्याच्यात पुलाव मसाला आहे आणि एवढा 100 रुपये किलोचा तांदूळ वापरलाय, त्याचं काय.
मी ॲक्च्युली त्या बासमतीचा 55 रुपीज एक पॅकेट होता, ते घ्यायला सांगितलं. मग ती मला बोलली नको.
हे आला सुगंध आला भाताला.
हो आला आला येतं, मला भूक लागली आता जाम जोराची.
ह्याचं कसं माहितीये, ह्याला चांगलं असलं ना जेवण की ह्याला भूक लगेच लगेच लागते. हे सत्य आहे.
चिट्टी आली की माझी मम्मी काय काय वाजलं काय पडलं काय सत्य आहे. अरे हो बाबा माहिती आहे.
ती पद्धत असते तशी बोलायची. यात मी टाकणार आहे हळद,
दुसरं काय काय आहे तुमच्याकडे आयटम दाखवा.
मालवणी मसाला यात काढून ठेवलाय मी छोटा छोटा.
किती? 2 चमचे.
हा म्हणजे थोडा तिखट होऊ दे.
मालवणी मसाल्याने थोडी टेस्ट वेगळी होत जाते मस्त.
जास्त टाकला जरा झणझणीत बनवते. मी थोडा मसाला थोडा परतवला आता तेलामध्ये. ऑलमोस्ट कांदा शिजलाय. थोडा वेळ मसाला शिजला की याच्यामध्ये ही जी मॅरिनेटेड कोळंबी आहे ती टाकणार आहे मी. आणि हे बघा अशा पद्धतीने मस्तपैकी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये जे मालवणी वाटप असतं म्हणजे कांदा खोबऱ्याचं, तर अजून वाढली असती, पण आता हा जसा इन्स्टंट आहे तर मी ते काय वाटप वगैरे बनवत बसली नाही. आणि हा आहे इकडे शिजवलेला भात जो मी आता यामध्ये टाकणार आहे. आणि आता मी ग्रेव्ही मुद्दाम खाली ठेवली आहे कारण मी आता मंद आचेवरती म्हणजे स्लो गॅसवरती थोडा वेळ ठेवणार आहे भाताला जरा वाफ येण्यासाठी. मग जर लागली तरी पण ती ग्रेव्हीला लागेल, भात माझा करपणार नाही. आता बरेच जण याच्यासाठी तव्यावरती टोप ठेवतात आणि मग त्याच्यावरती हा बिर्याणीचा टोप ठेवणार.
पण ती क्वांटिटी खूप जास्त असते ना.
हा म्हणजे प्रॉपर बिर्याणीसाठी करतात तसं.
हे आपली खूप
मी जसं सांगितलं तुम्हाला मी बिर्याणी बनवली नाही आहे, त्याच्यामुळे मी असं केलेलं आहे. तर आता आधी मी हे ठेवते आणि याच्यावरती थोडंसं असं वजन म्हणून पोलपाट ठेवणार आहे.
बंद केला का? किती वेळ? ओके. देसी जुगाड बघा काय ठेवलंय नाही याच्यावरती, पोलपाट. ठीक आहे,
आणि मीनवाईल मी माझी सलाडची प्लेट पण बनवलेली आहे.
दाखवा.
काकडी, सफेद कांदा आणि हा लिंबू कापून.
लिंबू दिसला ना तुमचा जरा इकडे. हा,
आणि फायनली आमचा कोळंबी राईस तयार आहे. जेवायला बसलोय आणि व्लॉग एंड करायची वेळ आलेली आहे.
त्याच्या अगोदर टेस्ट करून दाखवतो.
येस
पहिले मस्त असा छोटासा लिंबू पिळून टाक.
आहे, याच्यामध्ये पण आहे.
वा फ्रेग्रन्स एकदम, अरोमा, जे पण काय बोलतात तुम्ही. मोठ्या मोठ्या कोळंब्या आहेत म्हणजे मला तर बरेच मोठे.
मोठ्या मोठ्या आहेत पण ॲक्च्युली कमी आहेत थोड्या.
बस झालं.
ए तू दालचिनी पण घातलीस तोंडामध्ये.
हो ना, ती गरज नव्हती, खाल्ली मी दालचिनी.
<laughs>
कट करते.
आवरटपणा आवरटपणा.
वाव, असं स्पायसी झालंय.
ॲक्च्युली तिखट झाली असं मला पण वाटलं, म्हणजे मसाला माझा जास्त पडला असेल मे बी. या
फक्त काय माहिती का, मला वाटतं हा राईस जो बिर्याणीवाला घेतला ना पुलाव थोडं,
चिकट होता, कारण मला डाऊट होताच dmart घेतला तर नवीनच असेल तो.
पण टेस्ट एक नंबर आहे. कुछ भी बोल.
जरा मोकळा हवा होता ना,
ते आपण चल ते सोडून
मोकळा एवढा नाही म्हणजे चिकट आहे बघू. हां थोडासा
नाही, नाही चिकट एवढं नाही, बाप लागतो
छान आहे. तर याच नोटवरती आम्ही आमचा व्लॉग एंड करतो. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
लवकरच.
Bye bye.
Bye.